तर पुण्यातील बावधन इथे हेलिकॉप्टर कोसळल्याची दुर्घटना घडली. या दुर्घटनेमध्ये तीन जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. दाट धुक्यामुळे हेलिकॉप्टर कोसळल्याचा प्राथमिक अंदाज आहे. पुणे पोलीस घटनास्थळी पोहोचत या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन करण्यात आलं. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचं नशीब बलवत्तर ठरलंय, कारण पुण्यात जे हेलिकॉप्टर कोसळून अपघात झाला ते सुनील तटकरेंना आणण्यासाठी मुंबईला निघालं होतं अशी माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील बावधन बुद्रुक परिसरात हेलिकॉप्टर कोसळलं. गेल्या दोन दिवसापासून पुण्यात धुक्याची चादर पसरली आहे. या धुक्यामुळेच हेलिकॉप्टर कोसळलं असावं असा प्राथमिक अंदाज लावला जातोय. या घटनेचा एक व्हिडिओ देखील समोर आलाय. पुण्यातील ऑक्सफर्ड काउंटी रिसॉर्टच्या हेलिपॅडवरून या हेलिकॉप्टरने सकाळी साडेसात वाजता उड्डाण घेतलं. हे उड्डाण घेतल्यानंतर अवघ्या तीनच मिनिटात या हेलिकॉप्टरचा अपघात झालाय. ऑक्सफर्ड काउंटी रिसॉर्ट आणि H E M R L ही या केंद्र सरकारच्या संस्थेदरम्यान असलेल्या डोंगराळ भागात हेलिकॉप्टरला अपघात झालाय. पुण्यातील डोंगराळ भागामध्ये हेलिकॉप्टर कोसळल्याचं दिसतं. यानंतर या हेलिकॉप्टरचे अक्षरशः तुकडे झाले आहेत. या दुर्घटनेनंतर त्या हेलिकॉप्टरला भीषण आग लागली, त्यामुळे या परिसरातून धुराचे लोट पसरले. या अपघातात तीन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. हिंजवडी पोलिसांच्या कंट्रोल रूमने या संदर्भात माहिती दिली आहे. दुर्घटनाग्रस्त झालेले हेलिकॉप्टर आधी धुक्यामध्ये अडकलं होतं, त्यानंतर ते खाली कोसळलं. पिंपरी चिंचवड पोलिसांना याबद्दल माहिती देण्यात आली होती. त्यांनी तातडीने हिंजवडी पोलिसात ही माहिती दिली. यानंतर हिंजवडी पोलीस पथक घटनास्थळी रवाना झालं. त्यात तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचं कळालं. या मृतांमध्ये दोन पायलट आणि एका इंजिनियरचा समावेश आहे.